हे चक्रीवादळ घोंगावत आहे. त्यामुळे पुढील चोवीस तासामध्ये या चक्रीवादळाची तीव्रता आणखी वाढणार आहे.
मोंथा चक्रीवादळामुळे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पण मोठा पाऊस होऊ शकतो असं हवामान अंदाजामध्ये वर्तवण्यात आलेलं आहे.
पावसाबद्दल एक धोकादायक बातमी आत्ताच समोर आलेली आहे. थोड्याच वेळामध्ये या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या स्वरूपाचा मुसळधार पाऊस होणार हा अंदाज हवामान खात्याच्या अंदाजावरून ठरवण्यात आलेला आहे. आतापर्यंत पावसाळा जो झालेला आहे तो हवामान खात्याचा अंदाज खरा ठरलेला आहे. या बारा तासाच्या आतमध्ये या दहा जिल्ह्यांमध्ये सांगण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो व नागरिकांना मोठ्या स्वरूपाचा या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पाऊस पडणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे आणि हा अंदाज हवामान खात्याच्या अंदाजावरून वर्तवण्यात आलेला आहे. या दहा जिल्ह्यातल्या नागरिकांना विशिष्ट प्रकारची सूचना देण्यात आलेली आहे. यंदाचा या दहा वर्षातील सर्वात मोठा पाऊस आता या बारा तासाच्या आतमध्ये या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पडण्याची शक्यता म्हणजेच होणारच आहे. दहा जिल्ह्यांमध्ये ढगफुटी म्हणजेच शेतकरी मित्रांनो आता मोठ्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजावर आता सांगण्यात आल्यामुळे शेतकरी मित्रांना यंदाचा पाऊस हा थोडा मोठाच आहे आणि या पावसामध्ये यंदाच्या मोठा बदल झालेला आहे. राज्यामध्ये या दहा जिल्ह्यातल्या नागरिकांना विशिष्ट सूचना देण्यात आलेली आहे. डबल अल्ट्राच्या साहाय्याने सूचना देण्यात आलेली आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून सर्व शेतकऱ्यांना व नागरिकांना सूचित करण्यात आलेला आहे. सर्वात मोठा पाऊस या बारा तासाच्या आतमध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये अक्षरशः आपत्कालीन परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. यंदाचा पाऊस साधासुद्धा नाही तर डबल अल्ट्राच्या साहाय्याने आता या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस व संकट येणार आहे, म्हणजेच मोठी ढगफुटी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, मोठ्या स्वरूपाचा पाऊस पडून या दहा जिल्ह्यांना पूर येण्याची शक्यता रेड अलर्टच्या साहाय्याने दाखवण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्राच्या दिशेने मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे आता वाऱ्याची आणि पावसाची गती या महाराष्ट्राच्या दिशेनेच दाखवत आहे आणि या मोठ्या स्वरूपाचा पाऊस या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के संकट येणार आहे. म्हणजेच राज्यातल्या या शेतकऱ्यांना व नागरिकांना मोठ्या स्वरूपा म्हणजेच मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून एक विशिष्ट यादी तयार करण्यात आलेली आहे. या दहा जिल्ह्यांची यादी लगेचच सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के या दहा जिल्ह्यांची यादी व नावे सुद्धा सांगणार आहे. म्हणजेच मोठ्या प्रमाणात पूर कोणत्या क्षेत्रात आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये नक्की येणार आहे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे. आता थोड्याच वेळामध्ये या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो व नागरिकांनो, बारा तासाच्या आतमध्ये आता मोठा पाऊस या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पडणार आहे आणि पूर येण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून आता सांगण्यात आलेलं आहे, सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी श साचणार आहे. या दहा जिल्ह्यातल्या नागरिकांना व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचणार आहे. नदी असेल, नाले अशा अनेक शेतकऱ्यांचे शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. कोणते महत्त्वाचे दहा जिल्हे आहेत शंभर टक्के बघा. शेतकरी मित्रांनो व नागरिकांनो, आता महाराष्ट्राच्या दिशेने मोठ्या प्रमाणात स्वरूपाचा पाऊस नदी, नाले, बांध असतील अशा अनेक प्रमाणात वाहण्याची शक्यता आहे. आणि घरामध्ये ज्या ज्या नागरिकांच्या अनेक नागरिकांच्या घरामध्ये या दहा जिल्ह्यातल्या नागरिकांच्या घरांमध्ये शंभर टक्के पाणी साचणार अशी गंभीर इशारा दिलेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून अंदाज हा ठरवण्यात आलेला आहे. आतापासून सर्व क्षेत्रात आता पाऊस पडण्यास सुरुवात होणार आहे. आता बारा तासाच्या आतमध्ये सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे आणि या क्षेत्रामध्ये या दहा जिल्ह्यातल्या क्षेत्रांमध्ये गंभीर इशारा व धोका सुद्धा सांगितलेला आहे. आणि शेतकऱ्यांना आता डाळिंब बागायतदार असतील, द्राक्ष बागायतदार असतील अशा नागरिकांना मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे आणि संकट सुद्धा येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आता संकटाचं व नुकसानाचं मोठ्या प्रमाणात सामना करावा लागणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून या दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे या प्रमाणात संकट येणार आहे. कोणत्या दहा जिल्ह्यांची यादी आहे नक्की पाहूया. या दहा जिल्ह्यांपैकी तुमचा जर जिल्हा असेल तर तुम्हाला सावधानगिरीने राहणं गरजेचं आहे. म्हणजेच या बारा तासाच्या आतमध्ये या दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. डबल अल्ट्रलच्या सहाय्याने सांगण्यात आलेलं आहे. गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठा धोकादायक पाऊस आता या शंभर टक्के दहा जिल्ह्यांमध्ये बारा तासाच्या आतमध्ये शंभर टक्के हा पाऊस होणार आहे. आणि डबल अल्ट्राच्या साहाय्याने व हवामान खात्याच्या अंदाजावरून सांगण्यात आल्यामुळे या अंदाजा पाऊस हा नागरिकांना बारा तासाच्या आतमध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण करण्याची क्षेत्र दाखवण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याचा अंदाज हा नक्कीच खरा ठरत असतो आणि यंदाचा पाऊस सुद्धा बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे पावसाच्या व हवामान खात्याच्या अंदाजावरून सांगण्यात आलेला आहे. यंदाचा पाऊस त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात असल्यामुळे सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस येण्याची शक्यता आहे. या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के पूर येण्याची व ढगफुटी होण्याची शंभर टक्के शक्यता दाखवण्यात आलेली आहे. डबल अल्ट्राच्या साहाय्याने यंदाचा पाऊस हा शंभर टक्के खरा ठरणार आहे. शेत शेतकरी मित्रांनो, आता हवामान खात्याचा अंदाज आता डबल अल्ट्राच्या साहाय्याने सांगण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खरोखर शंभर टक्के शेतामध्ये पाणी साचणार आहे. त्या ठिकाणी डबल अल्ट्राच्या साहाय्याने हवामान खात्याचा अंदाज सांगण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता नक्की पहा अंदाज कोणत्या जिल्ह्यांमध्ये खरा ठरणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राच्या दिशेने चक्रीवादळ आणि पावसाची म्हणजे मुसळधार पावसाचा जोरदार कडाका वाढलेला आहे. जोरदार पाऊस पडणार आहे आणि यंदाचा पाऊस हा नक्की मोठ्या स्वरूपाचा असणार आहे. शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याच्या अंदाजावरून सांगण्यात आलेला आहे. मुख्य म्हणजेच शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्या क्षेत्रामध्ये आता महाराष्ट्राच्या दिशेने बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या रानामध्ये म्हणजे क्षेत्रामध्ये पूर्ण स्वरूपाचं पाणी भरणार आहे. आणि आता आपण जिल्ह्यांची यादी पाहणारच आहोत. शेतकरी मित्रांनो, त्याच्या आधी आपण कोणत्या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पाऊस येणार आहे नक्की पाहूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के मोठ्या स्वरूपाचा पाऊस येणार आहे, कारण त्या ठिकाणी स समुद्र किनारा असल्यामुळे त्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे आणि शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात त्या जिल्ह्यांमध्ये मोठं नुकसान होणार आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये मोठमोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि दुसरा आहे बघा रत्नागिरी. रत्नागिरी हा सुद्धा किनारपट्टीवर असल्यामुळे या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पूर येण्याची शक्यता आहे. रायगड आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, पुणे आहे, सांगली आहे, सोलापूर आहे, बीड आहे. या राज्यातले या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस येणार आहे. त्यामध्ये जास्त प्रमाणात या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के पाऊस पडणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे या राज्यातल्या दहा शेतकऱ्यांना मो दहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. राज्यातल्या या दहा जिल्ह्यांमध्ये पूर नक्कीच येणार आहे. शेतकरी मित्रांनो, या दहा जिल्ह्यातल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात संकटाचा सामना करावा लागणार आहे आणि शेतकरी मित्राला मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा होणार आहे. राज्यातल्या या शेतकऱ्यांच्या घरामध्ये वारं सुद्धा शिरणार आहे, म्हणजे चक्रीवादळाचं प्रमाण सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे. आणि या धक्का म्हणजे दहा जिल्ह्यांना शंभर टक्के धक्का बसण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो, कारण या आता दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुसळधार पाऊस, यंदाचा पाऊस थोडा वेगळ्या स्वरूपाचा असल्यामुळे आता या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के मोठ्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राच्या दिशेने पावसाची क्षमता वाढत चाललेली आहे. बाष्पतेचे उष्णतेचं प्रमाण जास्त झाल्यामुळे आता राज्यामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. त्यामध्ये आता डबल अल्ट्रलच्या साहाय्याने सांगण्यात आलेलं आहे. हवामान खात्याचा अंदाज हा नक्की खरा ठरतो. शेतकरी मित्रांनो, आता शंभर टक्के या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि या बारा तासाच्या आतमध्ये सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आणि हा पाऊस दोन ते तीन तारखेपासून चालू होणार आहे. नोव्हेंबरच्या एक ते दोन तारखेपासून सुरू होण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजावरून सांगण्यात आलेली आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे या यंदाचा पाऊस मोठ्या स्वरूपाचा असण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजावरून सांगण्यात आलेला आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.